KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
रोटरी क्लबच्या वतीने शेतकरी मेळावा, शाश्वत शेतीकडे दिशादर्शन. मुरुम, तारीख 5. रोटरी क्लब मुरुम सिटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांच्या माध्यमातून मुरुम येथे भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. रवींद्र खेडे यांच्या मळ्यात आयोजित या मेळाव्यास परिसरातील शेकडो शेतकरी बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर अरुण गुट्टे, विस्तार कृषी विद्याविता, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी, ज्ञानोबा रितापुरे, तालुका कृषी अधिकारी उमरगा आणि डॉक्टर सुवर्णा पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. मेळाव्यात कृषी क्षेत्रातील शासकीय योजना, डाळ व तेलवर्गीय पिकांचे महत्त्व तसेच सेंद्रिय शेतीचे फायदे या विषयावर सखोल माहिती देण्यात आली. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने उत्पादन वाढवण्याचे उपाय, नैसर्गिक शेतीमुळे होणारे आरोग्यवर्धक फायदे यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कमलाकर मोटे अध्यक्ष, प्रमुख उपस्थिती सुनील राठोड सचिव, Govind Patil project director, doctor Appasaheb Suryavanshi project director आणि प्रकाश रोडगे, बाबासाहेब पाटील, अप्पासाहेब पाटील, भूषण पाताळे, कल्लप्पा पाटील, कल्लय्या स्वामी व इतर रोटेरियन्स रोटरी क्लब मुरुम सिटीचे योगदान वाखाणण्याजोगे होते. सूत्रसंचालन कल्लप्पा पाटील तर आभार सुनील राठोड यांनी मानले. हा शेतकरी मेळावा मुरुम व परिसरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व प्रेरणादायी ठरला.
त्यावेळेस ती एक सुवर्ण संधी घेऊन येत असते. या वर्षीचा पाऊस जो मे महिन्यामध्ये जास्तीचा झाला, ती ही आपल्यासाठी सुवर्ण संधीच आहे. कारण मागच्या 10 वर्षामध्ये शेतीमध्ये तणांचा प्रादुर्भाव फार वाढलेला आहे आणि मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसाद्वारे सगळे तण पेरणीच्या अगोदर उगवून निघाले. आपल्याला पेरणीच्या अगोदर फक्त एक पाळी मारायची. एक पाळी मारली की खरीप हंगामामध्ये तणावर होणारा जो काही खर्च आहे तो 75% कमी होणार आहे. ही सुवर्ण संधी आहे. बाकी या भागामध्ये आता पेरणी चालू झालेली आहे असं वाटते, कारण 12 तारखेपर्यंत थोडी पावसाची उघाड आहे आणि 12 तारखेनंतर पुन्हा मान्सूनचा पाऊस चालू होत आहे. सर्वसाधारण 12 ते 16-17 तारखेच्या दरम्यान मराठवाड्यामधल्या सगळ्या भागामध्ये पेरणी चालू झालेली असेल. ज्या ज्या भागामध्ये थोडासा पाऊस लवकर होतोय त्या भागामध्ये 10 तारखेच्या अगोदरही पेरणी होऊ शकते. परंतु पेरणीचं एक तंत्र आहे. 7 जून नंतर जी पेरणी होती ती 100% सक्सेस होती. 7 जूनच्या अगोदर जी काही पेरणी करत असतो आपण, एकटे दुकटे किंवा काही शेतकरी पेरणी करत असतील तर त्यावर किडीचा प्रादुर्भाव वाढतो, रोगांचा प्रादुर्भाव वाढतो, हरिणसारख्या डुकरासारखा जे काही नैसर्गिक शत्रू आहेत त्यांचा सुद्धा प्रादुर्भाव वाढत असतो. त्यामुळे जी काही पेरणी करायची आहे ती एकत्रित गाववाल्यांनी सगळ्यांनी एकत्रित मिळून एकत्रित चालू करावी.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.